ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खा.संजय राऊत यांच्या पुस्तकाचा दाखला देत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितलं शिवसेनेत बंड होण्यामागचं कारण. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उबाठा गटाचे खा.संजय राऊत यांनी नव्यानं एक पुस्तक प्रकाशित केलं असून या पुस्तकावरून सध्या शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतानाच आता केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी याच पुस्तकाचा संदर्भ घेत शिवसेनेमध्ये पडलेल्या बंडाचे नेमकं कारण सांगितलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले आहेत राज्यमंत्री प्रतापराव जाधव.
पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी एक असं लिहिलं की UPA सरकारच्या काळामध्ये मोदी आणि शहांना वाचवण्यासाठी बाळासाहेब आणि पवारांनी मदत केली म्हणून.
हे बघा, मोदीजी असतील, शहाजी असतील, हे सुद्धा कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे होते आणि आपला सगळ्यांना माहीत आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे होते आणि म्हणून ते सगळे एकमेकाच्या विचाराचा त्या ठिकाणी पुरस्कार त्या ठिकाणी करत होते किंवा एकमेकाच्या विचाराचं समर्थन करत होते. त्यामुळं निश्चितच बाळासाहेब असतील किंवा त्या ठिकाणी अमित शहाजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, ज्या काळामध्ये त्यांची जी बाजू होती ती बाळासाहेबांनी त्यावेळेस उचलून धरलेली आहे. ही गोष्ट खरी आहे आणि ही सगळ्यांना माहीत पण आहे.
संजय राऊत असं म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना लोफर माणसाच्या हातात दिली, बाळासाहेबांची शिवसेना ही लोफर माणसांच्या हातात दिली असं संजय राऊत म्हणतात.
नाही, बरोबर आहे. संजय राऊत म्हणतो तो 100% खरं आहे की अशा चुकीच्या माणसाच्या हातात बाळासाहेबांची शिवसेना गेल्यामुळंच एकनाथराव शिंदेसारख्या माणसाला उठाव करावा लागला आणि बाळासाहेबांचे खरे विचार, हिंदुत्ववादी विचार, राष्ट्रप्रेमाचे विचार घेऊन त्या ठिकाणी पुढं यावं लागलं. आणि मला वाटते महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांच्या या विचारावर, बाळासाहेबांच्या विचारावर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब केलं.
शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर दोन्ही गटातील नेते एकमेकांवर टीका करत असतात. यातच आता उबाठा गटाचे खा.संजय राऊत यांनी नव्याने एक पुस्तक प्रकाशित केलं असून या पुस्तकामुळे नव्या मुद्द्याला हात घातला जात आहे. यातच आता केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते प्रतापराव जाधव यांनी खा.संजय राऊत यांच्यावर टीका करत आपली भूमिका मांडलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.